चुप बैठने का बोला मैं आपको, बोला ना एक बार चुप बैठने का, चुप बैठने का.
नमस्कार, विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. नाशकात एका दर्ग्यावर कारवाई काय झाली, अनेकांनी या निमित्तानं पोलिसांवर आपला राग काढला. दर्गा अनधिकृत होता आणि त्याविरोधात कारवाई होणं अपेक्षित होतंच, मात्र कारवाई होताना तेच घडलं जे अपेक्षित होतं. अनधिकृत दर्गा वाचवायला झुंडीनं मुसलमान रस्त्यावर उतरले आणि नाशिकच्या पोलिसांवर त्यांनी हल्ले केले. अनधिकृत वास्तूवर होणारी अशी कारवाई पोलिसांच्या जीवावर का उठावी? दर्गा उभारून नक्की त्या आडून काय चाललेलं असतं आणि असे अनधिकृत दर्गे उभे तरी राहतात कसे? नाशकातला सात पीर दर्गा अनेक दिवसांपासून वादात आहे. हा दर्गा कारवाई अंतर्गत तोडला जाण्यापूर्वी काय घडलं ते लक्षात घ्या. अनधिकृत दर्ग्याचा मुद्दा फेब्रुवारीमध्ये चर्चेमध्ये आला होता. या अनधिकृत बांधकामाच्या विरोधामध्ये सकल हिंदू समाज आक्रमक झाला. वक्फ बोर्डासह उच्च न्यायालयामध्ये मुस्लिम एकता मंडळानं दर्ग्याचं बांधकाम वाचवण्यासाठी धाव घेतली. मात्र ठोस पुरावे न देता आल्यानं न्यायालयानं मुस्लिम पक्षाची याचिका फेटाळली. 1 एप्रिललाच नाशिक महापालिकेनं 15 दिवसात दर्ग्याचं अनधिकृत बांधकाम हटवण्याची सूचना केली होती. ती न पाळल्यास 16 एप्रिलला कारवाई अपेक्षित होती. तशा प्रकारची हालचाल झाली आणि पोलिसांनी बंदोबस्त लावता जमावाकडून पोलिसांवर जोरदार दगडफेक सुरू झाली. परिस्थिती नियंत्रणात आणण्याच्यासाठी पोलिसांना आधी सौम्य लाठीमार करावा लागला, पण दगडफेक सुरूच राहिली, त्यात पोलीस जखमी झाले. पोलिसांनी 8 जणांना ताब्यात घेतलं. पहाटेपासून म्हणजे बुधवारी पहाटेपासून अनधिकृत दर्गा पाडण्यासाठीची सुरुवात पुढे गेली. या प्रकरणावर पोलिसांना अनपेक्षित अशा पद्धतीनं प्रतिकार होईल हे वाटत नव्हतंच. त्यांना या परिस्थितीत लक्षात येत होतं की संभाव्य पद्धतीनं प्रतिकार होऊ शकतो. पोलिसांनी आपल्या पद्धतीनं कुमक लावली होती आणि परिस्थिती आटोक्यात आली आहे असा अंदाज आल्यानंतर दिवसा उजेडी धडक कारवाई करण्यात आली.
ठिकाणी हे बांधकाम काढण्यासाठी आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती. परंतु याच वेळी एका दिशेने उस्मानिया चौक येथे एक गुंड लोकांचा जमाव त्या ठिकाणी याला विरोध करण्यासाठी जमला. त्यांना समजवण्यासाठी हे दर्ग्याचे ट्रस्टी तसेच प्रतिष्ठित नागरिक त्या ठिकाणी गेले. त्यांनी त्यांना देखील जुमानले नाही. पोलीस स्थानिक त्या ठिकाणी जे हजर होते, अधिकारी होते, वरिष्ठ अधिकारी होते, त्यांनी देखील त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना देखील त्यांनी ऐकलं नाही. न ऐकून उलट त्यांनी प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस पथकावर दगडफेक केली. दगडफेक करून त्यांनी काही गाड्यांचं नुकसान केलं.
रात्री मुस्लिम धर्मियांच्या समाजाच्या सोबत स्थानिक प्रशासनाने बैठक घेतलेली होती. त्याच्यामध्ये ठरलं होतं की सदर दर्ग्याची विधिवत पूजा करून 3 दिवसामध्ये मुस्लिम समाज स्वतःहून ती दर्गा काढणार होता. परंतु काही समाजकंटकांनी रात्रीतच तिथं दगडफेक केली आणि दंगल घडवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातून भावना ज्या आहेत ह्या प्रक्षोभित झाल्या. त्याच्यात काही स्थानिक प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये जखमी झाले आणि त्याच्यामध्ये काही समाजकंटकांना अटक देखील करण्यात आलेली आहे.
सातपीर दर्ग्याला वाचवण्याच्यासाठी बाहेर पडलेल्या मुसलमानांनी पोलीस दलावर हल्ला केला. पोलीस दलावर झालेल्या हल्ल्यामुळे मंगळवारी नाशकातली स्थिती तणावाची बनली. पोलिसांना स्वसंरक्षणार्थ अश्रुधुराच्या नळकांड्या फोडाव्या लागल्या. सुरुवातीच्या काळात पोलिसांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण मुसलमान आंदोलक काही ऐकायला तयार नव्हते. त्यांच्याकडून पोलिसांना ठरवून लक्ष्य केलं गेलं. या संपूर्ण प्रकारामध्ये अनेक पोलीस जखमी झाले आहेत. नाशिक पोलिसांवर हल्ला झाला आणि या हल्ल्यामध्ये नेम धरून पोलिसांवर दगडफेकही झाली. यात मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी जखमी झाले. या पोलीस कर्मचाऱ्यांना स्थानिक रुग्णालयामध्ये भरती करून त्यांच्यावर सध्या उपचार सुरू आहेत.
काल रात्री पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला होता. त्या ठिकाणी अचानक साधारणतः 1,500च्या सुमारास बेकायदेशीर जमाव एकत्र येऊन त्यांनी पोलिसांवरती दगडफेक केली. पोलिसांनी जमाव पांगवण्याकरता वेळोवेळी त्यांना आवाहन केलं, परंतु ते कुठल्याही प्रकारचं आव्हान जुमानत नव्हते आणि दगडफेक कंटिन्यू चालू होती. त्यावेळेला पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडून जमाव पांगवला. त्यामध्ये ACP Nitin Jadhav sir, PI Patki, PI Khairnar यांच्यासह एकूण 30 पोलीस अधिकारी आणि अंमलदार जखमी झालेले असून त्यांच्यावरती सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी उपचार चालू आहे.
झालेला हल्ला पाहता प्राथमिक अंदाज या निमित्तानं काय बांधला जातोय ते लक्षात घ्या, कारण हा अंदाज पोलिसांना येऊ लागलाय. कारवाईला रोखण्याच्यासाठीची पूर्वतयारी यापूर्वीच झालेली असावी, म्हणजेच पोलीस आले की त्यांच्यावर हल्ला करायचा हे जणू ठरलेलंच होतं. पोलिसांवरील हल्ल्याच्यासाठी सामान पूर्वीच गोळा केलं गेलेलं असेल असाही अंदाज आहे. परिसरात अनेक संशयास्पद दुचाक्या आढळलेल्या आहेत. जवळपास 57 दुचाक्या पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. यावरून अंदाज असा आहे की पोलिसांवरील हल्ल्याच्या पाठोपाठ घटनास्थळी आग लावण्याचा डाव असावा.
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंजुर्ड झाले, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे, सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. एकूण 21 अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
नाशकातली परिस्थिती पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेपानं नियंत्रणात आणली असली तरी पण अद्यापही शहरात तणावपूर्ण शांतता आहे. आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी घेतलेला आढावा पहा.
मागच्या काही दिवसांपूर्वी नाशिकच्या काटेगल्ली भागात असलेल्या अनधिकृत धार्मिक स्थळावरती अतिक्रमण विभागाने कारवाई केलेली होती, पण अद्याप या दर्ग्याचा काही भाग हे हिलक होता आणि त्यानंतर महापालिकेकडनं नोटीस बजावण्यात आली. काही दिवसांमध्ये हे संपूर्णपणे दर्गात काढून घेण्याचे आदेश किंवा नोटीस महापालिकेने दिली आणि त्यानंतर सुद्धा दर्गा हे काढण्यात आलं नाही. आज सकाळपासून या दर्ग्यावरती महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडनं कारवाई करण्यात येत आहे. या संपूर्ण कारवाईमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडू नये त्यामुळेच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो या संपूर्ण परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. कालच पोलीस असतील, महापालिकेचे अधिकारी असतील, घटनास्थळी दाखल झाल्यानंतर या संपूर्ण या परिसरामध्ये दगडफेकीची सुद्धा घटना घडली. या दगडफेकीमध्ये 2 पोलीस अधिकारी, 20 पोलीस कर्मचारी हे जखमी झालेले आहेत. या संपूर्ण घटनेनंतर पोलिसांनी सुद्धा जमाव पांगवण्यासाठी अश्रुधुरांचा मारा केला आणि त्यानंतर काही लोकांना ताब्यात सुद्धा घेतल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. संपूर्णपणे हा मोठा भाग आहे आणि दर्ग्याकडे जाणारे सगळे रस्ते जे आहेत आता नाशिक पोलिसांनी हे ब्लॉक केल्याचं आपल्याला बघायला मिळतंय आणि संपूर्णपणे दर्गा हे काढण्याचं म्हणजे जो अतिक्रमण आहे तो अतिक्रमणाचा सगळा भाग हे काढण्याचा आता महापालिका प्रशासनाचे लोक हे काम करताना आपल्याला बघायला मिळतोय. अगदी इथून काही अंतरावरती तो दर्गा आहे आणि त्याच दर्ग्यावरती आता हे कारवाई हे महापालिका प्रशासनाचे अतिक्रमण विभागाकडनं हे केला जातोय. काल रात्रीची ही दगडफेकीची घटना घडली, त्या सगळ्या घटनेनंतर नाशिक पोलिसांनी मोठा प्रिकॉशन या संपूर्ण परिसरामध्ये घेतलेला आहे. कॅमेरामॅन विजय देशमुखसह मी किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.
नाशिकच्या सातपीर दर्ग्यावर झालेल्या कारवाईला राजकीय वळण लागलं. याच दिवशी नेमका ठाकरे गटाचा निर्धार मेळावा हा नाशिकमध्ये आयोजित करण्यात आला होता आणि या निर्धार शिबिराच्या बातमीला किंवा त्यातल्या घटनांना दाबण्यासाठीच ही कारवाई झाली असा सूर ठाकरे गटानं लावला आहे.
इथे आपलं शिबिर सुरू आहे आणि बाहेर नाशिकला शहरामध्ये भारतीय जनता पक्षानं दर्गे पाडण्याचं काम घेतलं. का तर शहरामध्ये गोंधळ व्हावा, कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण व्हावी आणि टीव्हीवरती आपल्या बातम्या दिसू नयेत म्हणून आजचा मुहूर्त काढला. पण त्या सगळ्यांवर पुरून उरून आजचा शिबिराचा सोहळा होतोय आणि दिवसभर महाराष्ट्रामध्ये या आपल्या शिबिराची बातमी होते आहे.
दर्ग्याचे जे कोण पदाधिकारी आहेत त्यांनी स्वतःहून तो दर्गा काढून घ्यायला घेतला असताना त्यांच्याच दुसऱ्या गटाने त्याला मज्जाव केला आणि मग त्या ठिकाणी त्यांच्यामध्ये जे काही वाद निर्माण झाले त्याच वेळेस पोलिसांनी त्या ठिकाणी हस्तक्षेप करून तिथे शांतता करण्याचा प्रस्थापित करण्याचं जे काही काम केलं. त्याच वेळेस पोलिसांवर अतिशय बेछूटपणे दगडफेक करण्यात आलेली. आत्ताच्या घडीला साधारणपणे 21 पेक्षा जास्ती पोलीस अधिकारी कर्मचारी बांधव जखमी आहेत.
दरम्यान या प्रकरणी सातपीर दर्गा ट्रस्टनं आत्ता तरी सावध भूमिका घेतलेली आहे. दर्गा ट्रस्टच्या अंतर्गतच या निमित्तानं दुफळी माजली असताना सध्या हा दर्गा ट्रस्ट असं म्हणतो आहे की न्यायालयाच्या निकालाचा अभ्यास करूनच या प्रकरणातली पुढची भूमिका काय घ्यायची ते ठरवलं जाईल. या सगळ्या चर्चेला आपल्याला आणखी थोडंसं विशाल म्हणजेच बृहद करायला हवं आणि त्याच निमित्तानं प्रश्न उपस्थित राहतो की मुळात दर्ग्याचा विषय राज्यभरात अनेक ठिकाणी का उत्पन्न होतोय? दर्गा म्हणजे मराठीमध्ये थडगं. अशी थडगी उभारून काय साध्य केलं जातं आणि ही अनधिकृत थडगी हटवायची असतील तर शासनाची काही भूमिका आहे का, असा सवाल हिंदुत्ववादी कार्यकर्ते सातत्यानं करतायत.
आज आपल्याकडे लँड जिहाद चालू आहे हे आपण वारंवार जे सांगतोय त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण की थडगी उभारायची, चादर घालायची आणि चादर घातलेली जमीन आमची आहे, पुढे वक्फ बोर्डाची अशा प्रकारचा दावा ठोकायचा आणि अशा पद्धतीने हजारो एकर जमीन बळकावण्याचा प्रयत्न आज आपल्या महाराष्ट्रात चालू आहे, संपूर्ण देशभरात चालू आहे. ही थडगी म्हणजे भविष्यातला त्यांचा जिहाद आहे आणि या माध्यमातून त्या ठिकाणचा विकास थांबवायचा, त्या ठिकाणी जमीन बळकवायची आणि इतकंच नव्हे तर येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणावरून कुठल्याही प्रकारची हिंदूंची मिरवणूक जाऊ नये अशा प्रकारची व्यवस्था करायची असा हा प्रयत्न आहे.
महाराष्ट्रात काही प्रमुख थडगी आहेत जी वादग्रस्त आहेत. या वादग्रस्त थडग्यांच्यामुळे अनेकदा राजकारणाचे वारे इथून तिथे वाहत असतात. कोणती आहेत ती थडगी पहा. सर्वप्रथम वादग्रस्त ठरलेलं थडगं आहे प्रतापगडावरचं. यानंतर विशाळगडावरचा दर्गा, ते थडगं सुद्धा वादग्रस्त आहे. अगदी आत्ताच्या काळात अनपेक्षितरित्या शनिवार वाड्याच्या जवळ सुद्धा एक थडगं उभारलं गेलंय आणि त्यावरही प्रश्न उपस्थित होत आहेत. मुंबईच्या माहीम किनाऱ्यावरचं एक थडगं हे सुद्धा राजकीय दृष्ट्या वादात ठरलं होतं. मनसे अध्यक्ष Raj Thackeray ंनी जवळपास 2 वर्षांपूर्वी माहीमच्या समुद्र किनाऱ्यामध्ये थडगं कसं उभारलं जाऊ शकतं असा सवाल उत्पन्न केला. Raj Thackeray ंनी त्यावेळच्या त्यांच्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये ही चित्रफीत दाखवली आणि माहीमच्या समुद्र किनाऱ्यामध्ये पाणी ओसरल्यानंतर जी जागा तयार होतीये तिथं एक थडगं उभारल्याचं सांगितलं. चित्रफितीमध्ये त्यांनी या थडग्याचा विस्तार किती वाढत जातोय हे सुद्धा दाखवलं. इतकंच नाही तर हे माहीमच्या समुद्र किनाऱ्यातलं थडगं पुजण्याच्यासाठी अनेक जण समुद्रातून पायी त्या थडग्यापर्यंत पोहोचतायत हे लक्षात आणून दिल्याच्या नंतर हा विषय गंभीर झाला, कारण हळूहळू या थडग्याच्या माध्यमातून ही जमीन बळकवण्याचा प्रयत्न असू शकतो असा सुद्धा दावा Raj Thackeray ंनी केला होता. आपण त्यानिमित्तानं Raj Thackeray ंचा हा सभेत गाजलेला मुद्दा पाहणार आहोत.
हे इथे असलेले मखदूम बाबा दर्गा याच्या समोर समुद्रामध्ये अनधिकृतरित्या, मी त्याचे सॅटेलाइट फोटो पण पाहिले, काही नाही होतं तिकडे. हे गेल्या 2 वर्षामध्ये इथे उभं केलं. माहीम पोलीस स्टेशन तिकडे जवळ आहे, लक्ष नाही. महानगरपालिकेचे लोक फिरत असतात, पाहिलं नाही.
दिवसा ढवळ्या तुमच्या डोळ्यासमोर जर समजा इथे समुद्रामध्ये हे समोरचा हाजी अली, नवीन हाजी अली काय करणार? दिवसा ढवळ्या काही करायचं, तुम्ही कुठचीही अनधिकृत बांधकाम उभी करायची, कुठचा कसला दर्गा, कोणाची समाधी आहे ती, माशाची?
इस्लामला मुळातच मूर्तीपूजा मान्य नाही, व्यक्तिपूजा सुद्धा इस्लामला मान्य नाही आणि म्हणूनच कोणत्याही प्रकारे थडगी उभारणं, त्या थडग्यांची पूजा करणं हे सुद्धा इस्लामला मान्य नाही. तरीही अनेक ठिकाणी असे थडगी आणि अशाच प्रकारची बांधकामं होत आहेत. आणि खास करून जर तुम्हाला लक्षात आलं असेल तर हे सुद्धा विसरू नका की भारतातच मोठ्या प्रमाणामध्ये ही थडगी उभारली जात आहे. इस्लामला हा अशा प्रकारे थडग्यांचा पसारा का मान्य नाही ते समजावतायत अभ्यासक सत्येन वेलणकर.
आता कबरींना इस्लाममध्ये मान्यता नाहीये त्याचं पहिल्यांदा आपण प्रमाण किंवा त्याचा पुरावा पाहू. हजरत मोहम्मद पैगंबरांनी असं म्हटलेलं आहे की मेलेल्या माणसांच्या कबरींची उपासना स्थाने करू नयेत. आता याचा रेफरन्स काय आहे तर हदीस आहेत ज्या अधिकृत आणि सह्य मुसलमानांच्या दृष्टीने, त्या आहेत सह्य मुस्लिम 532, सह्य बुखारी 427, सह्य बुखारी 1330 आणि सह्य बुखारी 529. यामध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. यामध्ये हजरत मोहम्मद पैगंबर म्हणतात की मेलेल्या माणसांच्या कबरींची उपासना स्थाने करू नयेत, ती निषिद्ध आहे. त्याच्यानंतर औरंगजेब जो इस्लामचा कट्टर अनुयायी होता त्याचा कलिमात तय्यबात नावाचा पत्रांचा संग्रह आहे. त्या पत्रांच्या संग्रहात फारसी पृष्ठ क्रमांक 179 वरती असं म्हणलेलं आहे. आता मी फारसी आधी वाचतो. ते आहे जियारत ए कबूर ए नसा मकरू अस्त. याचा मराठी अर्थ असा आहे की मेलेल्या माणसाच्या कबरींवर दर्शनासाठी जाणे निषिद्ध आहे. आता हे मूळ इस्लाममध्ये अशा मेलेल्या माणसांच्या ज्या कबरीवर त्याच्यावर उपासना स्थानं करतात त्याच्या दर्शनाला जाणे किंवा त्याची उपासना करणे हे निषिद्ध आहे, हे स्पष्ट सांगितलेलं आहे. तरीही लोक का जातात? तर कदाचित असं असेल की त्या निमित्ताने दुसऱ्या लोकांच्या जागा बळकवता येतात आणि धर्मप्रसार करता येतो असं मला वाटतं, त्यामुळे जात असतील.
अनेकदा अशा प्रकारच्या थडग्यांच्या माध्यमातून त्या त्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात व्यवसाय उभे राहतात. हिंदूंना ठाऊक नसतं की थडगी ही मुळात इस्लामलाच मान्य नाहीत, पण ते मात्र भक्तिभावानं अशा थडग्यांवर जातात, डोकी टेकतात आणि तिथे असलेल्या व्यवसायांना समर्थन देतात.
केवळ आणि केवळ राज्यातच नाही तर राज्याबाहेरही अनेक थडगी वादात सापडली आहेत. अजमेरच्या मोईनुद्दीन चिश्तीच्या थडग्याचा वाद नुकताच जन्माला आला. तुम्हाला तो नक्कीच आठवत असेल. अजमेरच्या ख्वाजा मोईनुद्दीन चिश्तीच्या दर्ग्याच्या जागी पूर्वी शिवमंदिर असल्याचा दावा करण्यात आला आणि तशी याचिका सुद्धा राजस्थानातल्या न्यायालयात करण्यात आली. मुख्य म्हणजे ही याचिका न्यायालयानं स्वीकारली आहे. याचिकाकर्त्यांचा दावा असा आहे की जिथं आत्ता मोईनुद्दीन चिश्तीचा दर्गा आहे म्हणजे थडगं आहे, मुळात ते महादेवाचं मंदिर आहे. मोईनुद्दीन चिश्तीच्या थडग्याच्या जागी संकटमोचन महादेव विराजमान आहेत आणि तशा प्रकारची घोषणा व्हावी अशी अपेक्षा याचिकाकर्त्यांनी न्यायालयाकडे केलेली आहे. अजमेरचे रहिवासी हरविलास शारदा यांनी 1911 साली लिहिलेल्या पुस्तकाचा हवाला या निमित्तानं देण्यात आलाय. त्यात मोईनुद्दीन चिश्तीच्या थडग्याच्या ऐवजी महादेवाच्या मंदिराचा दावा सापडतो असं याचिकाकर्ता म्हणतो. शिवमंदिरामध्ये यापूर्वीही जलाभिषेक होत असे असाही दावा करताना मोईनुद्दीन चिश्तीचा थडगं हे मुळातच अतिक्रमण आहे असं सांगितलं गेलं आणि त्यासाठी दर्ग्याच्या तळघरामध्ये शिवमंदिराचा गाभारा आहे असं सुद्धा याचिकाकर्त्यानं म्हटलं आहे. या माध्यमातून दर्गा समितीचा अनधिकृत अवैध कब्जा हा हटवावा, शिवमंदिर मोकळं करावं अशी मागणी करण्यात आली आहे. त्यासाठी अपेक्षित ते सर्वेक्षण व्हावं ही सुद्धा याचिकाकर्त्याची भारतीय पुरातत्व विभागाच्याकडे मागणी आहे. देशभरातल्या दर्ग्यांच्या संदर्भात जी गोष्ट मुळात इस्लामलाच मान्य नाही तिथे हिंदूंनी डोकं का टेकावं हा प्रश्नही येतोच.
अशा पद्धतीचे साधारणतः 14,000 दावे संपूर्ण भारतभरामध्ये आम्ही दाखल करीत आहोत. वक्फ बोर्डच्या माध्यमातून ज्या पद्धतीने मुस्लिम सर्व समाज हा हिंदूंच्या मंदिरावरती क्लेम करीत आहोत ते तर धादांत खोटे आहे, परंतु यांची जी धर्मस्थळं बांधली गेली आहेत त्या प्रत्येक ठिकाणी पूर्वीकाली मंदिर होतं याचा इतिहास आहे आणि हे काही जाणून बुजून आम्ही करत नसून आमच्या धर्माचं रक्षण करण्याचं आमचं परमकर्तव्य आहे.
देखिए, ये तो न्याय प्रक्रिया है, कोई भी कोर्ट में जा सकता है और कोर्ट उसको एंटरटेन करेगी, उसके ऊपर बाकायदा एविडेंस होंगे, सबूत लिए जाएंगे, उसके बाद फाइनल आएगा। अभी तो बहुत टाइम है।
विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.
चुप बैठने का बोल रहा हूँ मैं आपको, बोला मैं एक बार चुप बैठने का, चुप बैठने का.